नमस्कार, मी श्रद्धा भोसले, आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी bjp मधून अर्ज घातलं केलं आहे. सामान्य देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चव्हाणजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी bjpचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे. तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे. आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार. माझे शब्द आहे. नमस्कार.